नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बारामती तालुक्यातील जे गोविंद बाग जे पवार साहेबांचे अ, निवासस्थान आहे या ठिकाणी आहे. या ठिकाणी आज मोठ्या संख्येने इंदापूर तालुक्यातील अ, जे उमेदवार इच्छुक आहेत, ज्यांनी फॉर्म भरलेला आहे असे उमेदवार आणि अनेक कार्यकर्ते ह्या ठिकाणी येणार आहेत. काही कार्यकर्ते आलेलेही पण आहेत. आता हे कार्यकर्त्यांचं येण्याचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे की जसं की इंदापूरमध्ये अ, एक वेगळंच वारं फिरत आहे विधानसभेचं, म्हणजे मोठ्या संख्येने कार्यकर्ते इथं उपस्थित आहे आणि त्या उमेदवारांच्या काय अपेक्षा आहेत त्यांनी प्रत्यक्ष त्या अपेक्षा पवार साहेबांकडे मांडणार आहेत आणि आता पवार साहेब काय निर्णय घेणार आहेत हे आपण सविस्तर पाहणार आहोत. तर मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येने अनेक अ, उमेदवार, अनेक कार्यकर्ते ह्या ठिकाणी गोविंद बागेच्या ठिकाणी उपस्थित आहेत. तर चला आपण पाहू की नक्की त्यांच्या इच्छा काय आहेत आणि पवार साहेब त्यांच्या मागण्याबद्दल काय म्हणतात ते.
काय सांगाल, आज गोविंद बागेमध्ये आपण हजारो कार्यकर्ते आलेला आहात, काय काय शब्द दिला साहेबांनी?
नाही, छायाताई एक आहे. खरं तर देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी भेटलो आणि बारामतीमध्ये साहेबांना सर्व कार्यकर्ते, कुणीही सर्वसामान्य कार्यकर्ता हा साहेबांना येऊन कधीही कुठेही भेटू शकतो बारामतीमध्ये, त्याला कुठलीही शिफारशीची आवश्यकता नसते. सात वाजता सुद्धा साहेब या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्त्याला भेटतात. फक्त आज मोठ्या स्वरूपामध्ये कार्यकर्ते या ठिकाणी आले आणि त्याचं कारण काय तुम्हालाही माहिती. पंधरा दिवसापासून इंदापूर तालुक्यामध्ये काय पोस्टरबाजी होती, काय असे तसे होते, हे त्यांच्या मनामध्ये काही प्रश्न होते, त्यांच्या मनामध्ये काही खदखद होती आणि ती व्यक्त होण्यासाठी, ती साहेबांना भेटण्यासाठी या ठिकाणी कार्यकर्ते आले.
लोकांच्या मनामध्ये होती की विधानसभेची उमेदवारी ही त्यांनी काम प्रामाणिकपणे केले त्यांना मिळाली पाहिजे.
साहेबांच्या त्यांच्या मनातली काय खदखद आहे ही साहेबांनी ऐकून घेतली आणि त्या ऐकून घेतल्यानंतर पुढं कशा पद्धतीने जायचं हे देखील साहेबांनी सांगितलं.
त्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक समज निर्माण झाला होता की कुठेतरी बाहेरून येऊन यातून तिकीट मागते आणि त्याला तिकीट मिळते का, अशी लोकांची भावना होती.
साहेबांनी सांगितलं की बाबा सगळ्यांना विश्वासात घेऊनच आपण निर्णय घेऊ आणि पक्षामध्ये सर्वे करून घेऊ आणि सर्वेमध्ये ज्याचं नाव येईल त्याला आम्ही उमेदवारी देण्याचे संकेत आदरणीय साहेबांनी या ठिकाणी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना दिले.
लोकांनी ती भावना आमच्या प्रमुख कार्यकर्त्याच्या समोर मांडली आणि त्यामुळे आता आज सगळे प्रमुख कार्यकर्ते आम्ही ते लोकांच्या भावना इथं साहेबांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण या ठिकाणी आलोय.
काही सहा जण इच्छुक आहेत, त्यातले प्रामाणिक मध्ये मध्ये तर सा- कुणाला उमेदवारी मिळेल असं वाटतं?
नाही, आता आताच त्या बाबतीत हो, मीही इच्छुक आहे.
तुम्ही देखील इच्छुक आहात विधानसभेसाठी?
माझ्याबरोबर इतर या ठिकाणी सगळे आप्पासाहेब इच्छुक आहेत, अमोल शेठ बिसे इच्छुक आहेत, तिसचे पाटील इच्छुक आहेत, सागरबाबा मिसाळ इच्छुक आहेत आणि अशोक भाऊ गोगरे इच्छुक आहेत.
तुमच्या माध्यमातून या उमेदवार झाले काँग्रेस उमेदवार आम्ही कसं बोलणार आहे आज?
हे सगळे इच्छुक आहेत आणि इच्छुक असणाऱ्या सगळ्यांनी एकत्रित येऊन साहेबांकडे या ठिकाणी मागणी केली.
ती निर्णय ती बॅनरबाजी त्यांनी जी केली गेल्या दोन महिन्यापूर्वी मी मनात केली
पक्षाने जर तिकीट तुमच्या सहा पैकी कुणाला दिलं तुम्ही सगळेजण त्या ताकदीनेच काम करणार.
गेल्या पंधरा दिवसामध्ये आदरणीय साहेबांचा फोटो तुतारीचं चिन्ह
हो, करणार. आज बघितलं असेल तुम्ही सगळं, की सगळे एका ताकदीने या ठिकाणी आले आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, सुप्रियाताईंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी निश्चित इंदापूरमध्ये परिवर्तन या ठिकाणी होणार आहे आणि परिवर्तनाचा जो दिवस आहे तो आजचाच आहे असं मला म्हणलं पाहिजे.
आणि ह्या चार पाच दिवसामध्ये तुमच्या माध्यमातून ह्या आम्हाला बातम्या कळायला लागल्या की अगोदर त्यांचा अजून काही प्रवेश झालेला नाही. आमचा त्यांच्या प्रवेशाला कसलाही विरोध नाही, पण त्यांनी जर प्रवेश केला तर त्यांचं आमच्या पक्षामध्ये
हम्म.
बरं, ही सहा जण आहेत आता सहा नावं इच्छुक आहेत, ह्याच्यापेक्षा साहेबांनी वेगळा म्हणजे अजून बी चर्चेचा
स्वागत. पण त्यांनी पाच वर्ष पक्षामध्ये काम करावं आणि पुढच्या विधानसभेला त्यांनी पक्षाचा.
मला वाटत नाही स- तो निर्णय होईल म्हणून. हो.